कसं आहे? हा, इथूनच वाट बदला पाहिजे ग, बदलत बदलत गेलं का?
गाडी.
दे आता फेकून पाणी, काय करायचं? मी पण घागर घरी घेणार आहे तिथे, घासायला घेणार आहे. लय शेवळा शेवळा झाले मध्ये. अरे सरळ कुठं नेलंस माग घे म्हणा मा. हा, तिरका तिरका काढायचं इकडं ते इकडं वाटत ते उसात कुठं नेलंय काय माहित त्यांनी. झालं, त्यांची बी भरलं बे. ठीक आहे, त्यांचं बी भरलंय ना, त्यांचं बी भरलं. काढायला ते बी त्यांचं ट्रॅक्टर आहे. चला माय, आम्ही जातात आता हळूहळू बाहेर. त्यांची डबी भरली एक. हा, असं तिरकं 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 घ्यायला पाहिजे होतं. तिकडं पुढं उगाच नेलं, तिकडं ओला ओला आहे ना. हा. अगं त्यांचे पाच कोयते दिले, तीन कोयत्याला आणि पाच कोयत्याला फरकच असतोय. 2 टन जास्तच येणार ना त्यांचं. आपल्याला काय, आपल्याला किती बी आपण हात पाय फोडले तरी बी आपलं 7 टन आणि 10 8 टन सध्या यायला गेले, 7 टन येते. 6 8 टनाला 200 कमी तरी पडायलाय, 200 किलो कमी. काय 2 क्विंटल का ग? काढ काढ म्हणा बाबा, दमानी काढ रे बाबा. हो, वळवलं तरी कसं वळवीन आता काय माहिती. त्यांचं गेले की ते बघ डबल लावूनच चालवलं बा त्यांचं तर. जाग्यावर टर्न नसतं बसत ना. लागलाय बाई, घ्या दमा दमाने, घ्या, घेऊ द्या घेऊ द्या. काय करायचे काढा म्हणा, ड्रायव्हरला तर आयडिया माहिती ती कशी काढायची कशी नाही ती. लय गरमाय लागलंय पण लय आबाळ आलंय, रोज बी आबाळ. हे काय करावं, रोज बी आबाळ, रोज आहे रोज. आय आम्हाला नेऊन सोडतोस का? सोड की रा वाघा, सोड की रा. तुम्हाला गाड्या येतात म्हणलं नटतात आहे ना रा. आम्हाला सोडा की रा कोप्यावर.
करताय बघ कसं ते कर कर घर करतोय. नाही म्हणते ना तुला, असं जागेवर टर्न बसतच नाही, लगेच घर करायला चालू. त्याला डबल ट्रॅक्टर लागतंय तिथून बी, तिथून बी डबल ट्रॅक्टर लागतंय. नाही येलं थांब म्हणा, राहू दे, ते बागादारला ट्रॅक्टर बोलव म्हणा ते. पांड्या पडतंय बघ ना, आपल्या अंधार पडतंय इथं. कधी आपलं फडामध्ये बघ ना तिथे म्हातारं बाहेर चप्पल काढून ठेवतोय, फडामध्ये चप्पल घालून येत नाही. आमची चकडी ही टायरचं काहीतरी काम निघलंय त्याच्या, बसून आहे तसं निघला. तिथंच लागलं नाही डोर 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 करायला. बाय दीदी, आता त्यांचं भरायचं उस्तर आपल्याला बसायचं या. कोणची गाडी आहे? मोटरसायकल. कोण नेऊन सोडून पण आपल्याला? सोन्या तर नाही म्हणलाय आपल्याला नेऊन सोडून. काय वाजायलंय ग? कोण काढायला? कुठं कुठं आहे माय? मला दिसेना ना. अगं ते बी सरपण काढायली बाई ती.
कोमल नाही ती, ही इकडे कोमल.
कोमलच आहे ती नाही?
ही इकडे आहे कोमल.
हो बाई. अगं ते सूर्याला सांगितलं तिथे काढायचं नाही का? ते मामू आहे मामू.
बोला आहे मी बघू माझं.
कडकडा वाजायली की बघ ना कसं तरी वाजायली. बोल बोल सरपण. अगं सरपण नाही का तिथे? कुठून सरपण काढावं आणि काय त्या बरं बघ, भावने नेलं रात्री तिथून एक भिंडा, पुन्हा त्या गावातल्या माणसाने नेला एक भिंडा. अगं निघलं की आलं आलं दमनी बाय मायना. अगं मयू मोडला गं डम, अगं मयू मोडला गं डम, मोडला मोडला डम. कडाकड वाजले, दोनदा तीनदा वाजले.
आता ते इथं येऊ का दम धरत नाही. ये बाई आता दमानी ये ग.
अयो बाई. इकडे जेव कसं होतंय गं इथं?
मालिकडे ये झाला.
हो ना, सगळं माल इकडं कल्लाय ना. बाग मायो.
बस कर, बस कर म्हणा आता, बस कर, बस कर, बस कर, बस कर, बस कर.
अरे डाम मोडलाय ना.
ते डाम डाम हे झालं ना, कडा कडा वाजायला लागला.
अरे डाम मोडलाय डाम. अरे डाम मोडलाय की डाम मोडलाय रताळ्या. अरे डाम मोडलाय ना डाम. तुम्हाला ऐकू येत नाही का डाम मोडलेला रे? कडाकड कडाकड वाजलाय का झालं ते डाम तीन वेळेस वाजला, आता बी इथं वाजला डाम. गेला डाम. हे काय इथून मोडलाय ते?
पलीकडे ओढ काढू लागेल आता.
आता पलीकडेच वर काढावं लागते, पण ते आता बाहेर निघू तर खातं का दम?
खाते आता आता. डाम वाढलाय डाम. डाम वाढलाय ना.
प्रेम कोयता कुठं? प्रेम कोयता, कोयता भाऊचं कोयता
त्यांना काय म्हणलं होतं तिथं?
कुठं घ्या म्हणलं?
चकडी
बघा आता राहिलं तिथंच. मोडला डाम आता. आता बांधाय त्याला रशी बी नाही.
तिच्यात एक आहे मोठी, त्याच्यावर नाही किती.
वायर रोप असं ना त्याच्यामध्ये, त्याच्यात असं बांधायचं गुंडाळून. आव
आता तिथं काय करते, काय करते?
राहू दे म्हणा उभा आता बाबा, तिथं रस्त्यावर घेऊन उभा कर, बांधू दे म्हणा तेवढं ओढ घेऊन बांधू दे म्हणा आता ते ओढ घेऊन इकडं अलीकडे. काय बाई, चांगला डाम मोडला पण तिथे चांगला डाम होता ते आपला, तेवढा एकच डाम चांगला होता, मोडून गेला ते बी. लागले आता वरी जाऊन आवळून घ्यायला आता ते. थांबा बा, सगळेजण येऊ दे, सगळेजण आल्यावर मग सगळ्याच्या ताकदीनं आवळून घ्यावा. त्या डाबामधून घेतलाय का पलीकडून प्रेम? डाबातून आहे का डाबाच्या वरून आहे ते? हा, त्यातले शिलिंग आणा एक अर्धी.
आई त्यांना म्हण,
तुमचं भरलं का पिल्या?
आमचं भरलंय.
हां.
आमचं भुलून तुमच्या आधी गेलो पण आता सोडून येतोय पण त्याच्या भरून आमची गेली कवाच.
गेलं पण. अरे त्यांचं लय मोठं भरायचं राहिलंय ना.
आता कुठे चालू आहे.
त्यांचं पडतोय ना अंधार. आता आपल्याला काय तवर बसावं लागतं का काय इथं?
गाडी आहे ना, मी सोडून येतो.
हो, सोड बरं आम्हाला नेऊन दोघी जणीला. तिकडंच आहे तर टोपले बी.
आणि नाही बाबा, ते उगा तुला म्हणणार इथं.
बाहेर काढण्याचं, बाहेर काढण्याचं.
अय काय दादागिरी हा?
अरे मी मोठा आहे का हे मोठे आहेत, मला तेच कळत नाही राव.
अरे तुझी हाईट मोठी नाही रे, तू मोठा आहेस पण त्यांची हाईट मोठी आहे.
मला लग्न करायचे, तुम्हाला पोरगी बघायलीस का?
आणि तू बघणार आहे ना पोरगी तुला.
बघ मग, मला पोरगी लग्न करू दे, नंतर काय करणार नाही ते म्हणते बायला लग्न लग्न झालं याचं.
लग्न झालंय म्हणून तुला काय म्हणायचं नाही पुन्हा.
मग पोरगी बघ लवकर तू आता.
आता बघते, आता बघावंच लागते आता पोरगी तुला किंमत द्यायनात म्हणल्यावर काय.
मला किंमत नाही, भाव बी द्या ना आता.
बघावं लागते आता पोरगी, बघावं लागते आता आमच्या ओमला पोरगी. आव चला माय, जातात आता आम्ही कोप्यावर. तुम्हाला नाही का ग भरायचं ते? कोमल, कोमल हो, तुम्हाला भरायचं नाही ते?
हा भरायले किती मायावर.
कोण आनंद आहे तिथं?
हा
आणि मग तू बसलीस बसलीस?
तीन बिंडे सरपण काढलं.
तीन बेंडे, मग एक आम्हाला बेंडा.
<laughs>
मग काय आम्ही कामात होतो तर आम्हाला आलाय का बेंडा एक अर्धा तरी काढण्यात?
ते लागलंय मला, इथं लागलंय, इथं लागलंय, इथं लागलंय.
काय होतंय त्याला लागलं तरी? त्याला काय होत नाही,
हा
आडुशा.
त्याला काय होत नाही. आम्हाला बी एक भेंडा गय दिगय माय तेवढाच माय कोमल दिगय खय गाडच्या सांग की गाडच्या.
द्यायचं. हो. आडूच्या गेली आणि त्या मंदिरा आपलं काय ते मंदिरात म्हणते तिथं माणूस पुरलेलं, त्याच्यावरल्या अगरबत्त्या घेऊन आली.
हा बाई.
<laughs>